नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. म्हणजेच येणाऱ्या आठवड्यात निफ्टीला पॉझिटिव्ह साईडला काय लेवल असतील आणि निगेटिव्ह साईडला लेवल काय असतील, त्याचबरोबर बँक निफ्टीच्या पॉझिटिव्ह लेवल काय असतील आणि निगेटिव्ह लेवल काय असतील त्या पाहणार आहोत. हा जो आठवडा आहे हा 25 नोव्हेंबरला चालू होतोय. 25 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर पर्यंत हा आठवडा चालेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे काल शुक्रवारी निफ्टीमध्ये आश्चर्यकारक अशी पॉझिटिव्ह मुवमेंट आली, परंतु निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये कंपेअर करून जर पाहिलं तर जेवढी बँक निफ्टीमध्ये अपेक्षित मुवमेंट होती पॉझिटिव्ह, तेवढी अपेक्षित मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळाली नाही, ज्याप्रमाणे निफ्टीमध्ये मुवमेंट आली. ओके, तर या आठवड्यात आता काय लेवल असतील ते आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर जो चार्ट ओपन आहे तो निफ्टीचा चार्ट. ओके, तर या निफ्टीच्या चार्टला जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं, ओके, व्यवस्थितरित्या पाहिलं तर ही ट्रेड लाईन या ठिकाणी बसते निफ्टीला. ओके, निफ्टीनं बऱ्यापैकी खूप चांगली अशी रिकव्हरी दिलेली आहे, परंतु या ट्रेड लाईनच्या वरती किती सस्टेन होतोय ते आपल्याला या आठवड्यात महत्वाचं असणार आहे. ओके, जर या ट्रेड लाईनच्या वरती सस्टेन होतोय तर थोडीशी अजूनही पॉझिटिव्ह मुवमेंट आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळेल. परंतु एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की अजूनही आपल्याला एखाद्या स्टॉकमध्ये ॲव्हरेज करण्याची किंवा फ्रेश बाईंग करण्याची वेळ आलेली नाही. त्याच्यामुळे निफ्टीमध्ये जी काल मुवमेंट झाली त्याच्या बेसिसवरती घाई गडबड करू नका कोणत्याही स्टॉकमध्ये तुम्हाला ॲव्हरेज करण्याची किंवा फ्रेश बाईंग करण्याची. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही ट्रेड लाईन निफ्टी तोडतोय की नाही, तोडला तर थोडासा पॉझिटिव्ह मुवमेंट अजून तुम्हाला देणार आहे. ओके, आणि जर या ट्रेड लाईन पर्यंतच येऊन जर खाली फिरला तर निफ्टीमध्ये परत तुम्हाला एक डाऊन ट्रेंड पाहायला मिळणार आहे. ओके, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता जो निफ्टी क्लोजिंग आहे तो आहे 23,900च्या आसपास. ओके, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला निफ्टीची क्लोजिंग दाखवते 23,900च्या आसपास. जर इन केस निफ्टी पॉझिटिव्ह साईडला पळण्याचा प्रयत्न करतोय किंवा वरच्या साईडला पळण्याचा प्रयत्न करतोय आपण असं बोलूया, तर लक्षात ठेवा पहिली जी लेवल येणार आहे ती येणार आहे 24,070ची. किती? 24,070ची लेवल तुम्हाला वरच्या साईडला पहिला रेजिस्टन्स म्हणून काम करेल.
जर 24,070चा रेजिस्टन्स निफ्टी तोडतोय या आठवड्यात तर तुम्हाला सेकंड रेजिस्टंट असणार आहे तो 24,310चा असणार आहे. ओके, 24,310चा रेजिस्टन्स तुम्हाला दुसरा असणार आहे निफ्टीसाठी. आणि जर तोही रेजिस्टन्स निफ्टी काढतोय या आठवड्यात तर आपल्याला तिसरा जो रेजिस्टंट असणार आहे तो असणार आहे 24,540चा. ओके, किती? 24,540चा रेजिस्टन्स आपल्याला तिसरा या आठवड्यात निफ्टीसाठी पाहायला मिळू शकतो. जर इन केस या ट्रेड लाईनलाच फॉलो करून किंवा या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करून जर निफ्टी खाली फिरतोय तर निफ्टीसाठी पहिला खालच्या साईडला सपोर्ट असणार आहे तो 23,665चा असणार आहे. ओके, 23,665चा या ठिकाणी तुम्हाला सपोर्ट म्हणून पाहायला मिळणार आहे. जर 23,665चा सपोर्ट जर निफ्टी तोडतोय तर लक्षात घ्या 23,340चा दुसरा सपोर्ट आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो. आणि 23,340चाही सपोर्ट तोडतोय निफ्टी तर तुम्हाला डायरेक्ट तो 23,000कडे घेऊन येऊ शकतो या आठवड्यात निफ्टी. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे या निफ्टीसाठी लेवल असणार आहे. तुम्हाला ही ट्रेड लाईन या आठवड्यासाठी खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आता निफ्टीच्या लेवल पाहिल्या तशाच आपण बँक निफ्टीच्याही लेवल पाहूया. चला, जसा निफ्टीमध्ये ओके, निफ्टीमध्ये आपल्याला ट्रेड लाईन होती तशीच आपल्याला बँक निफ्टीमध्ये सुद्धा ट्रेड लाईन आहे. ओके, त्याच्यामुळे या ठिकाणी ट्रेड लाईनला खूप महत्व आहे. आता या ट्रेड लाईनला बँक निफ्टी रिस्पेक्ट कितपत करतोय किंवा रिस्पेक्ट करतोय की नाही करतोय हा प्रश्न खूप मोठा आहे पुढे. ओके, तर या ठिकाणी बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती या ठिकाणी आलेली आहे 51,135च्या आसपास आपल्याला बँक निफ्टीची क्लोजिंग आलेली आहे, बरोबर. जर बँक निफ्टी वरच्या साईडला येण्याचा प्रयत्न करतोय तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे ही ट्रेड लाईन तोडणं गरजेचं. ही ट्रेड लाईन तोडून जर बँक निफ्टी सस्टेन होण्याचा प्रयत्न करतोय ट्रेड लाईनच्या वरती तर पहिला रेजिस्टंट असणार आहे 51,750चा या ठिकाणी बँक निफ्टीला. हा जर रेजिस्टंट बँक निफ्टी काढतोय तर दुसरा रेजिस्टंट असणार आहे 52,510चा या ठिकाणी. ओके, 52,510चा रेजिस्टन्स बँक निफ्टी या आठवड्यात काढतोय तर लक्षात ठेवा डायरेक्ट आपल्याला 53,000ची लेवल बँक निफ्टीसाठी थर्ड रेजिस्टन्स म्हणून पाहायला मिळू शकते या आठवड्यात. ओके, आणि जर या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करून बँक निफ्टी परत खाली ओढतोय, ओके, बँक निफ्टी थोडासा वरती पुश करण्याचा प्रयत्न करणार या ट्रेड लाईन पर्यंत, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करून जर तो परत खाली फिरतोय तर बँक निफ्टीसाठी पहिला सपोर्ट असणार आहे 50,790चा या ठिकाणी. ओके, हा जर सपोर्ट तोडतोय बँक निफ्टी तर आपल्याला 50,180चा दुसरा सपोर्ट या ठिकाणी बँक निफ्टीला पाहायला मिळू शकतो. ओके, आणि हा दुसरा सपोर्ट ही तोडतोय बँक निफ्टी तर तुम्हाला थर्ड सपोर्ट बँक निफ्टीसाठी असणार आहे 49,500चा डायरेक्ट. ओके, हा थर्ड सपोर्ट तुम्हाला काम करणार आहे येणाऱ्या आठवड्यात बँक निफ्टीसाठी, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये लक्षात ठेवा ट्रेड लाईन खूप महत्वाची आहे या आठवड्यासाठी, तर तुमचा ट्रेड लाईन वरती लक्ष असणं गरजेचं आहे. जोपर्यंत ट्रेड लाईनला तोडून सस्टेन होत नाही तोपर्यंत निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये थोडं सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन दिसत नाही किंवा आपल्याला पॉझिटिव्ह साईडला व्ह्यू ठेवण्यासारखा निफ्टी किंवा बँक निफ्टी नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. काल जी आली मुवमेंट ती आली, ओके, आणि ती खूप आश्चर्यचकित मुवमेंट आलेली असो, तर ज्या काही लेवल दिलेले आहेत त्याच्यावरती तुमचं लक्ष या आठवड्यात असणं प्रामुख्यानं गरजेचं आहे. ओके, आता याच्यानंतर महत्वाची गोष्ट ही आहे की या आठवड्याचा जो विक्स आहे, ओके, तो विक्स काय आहे किंवा PCR काय आहे तोही पाहूया. चला, या आठवड्यात जो विक्स आहे तो 16.10 आहे. ओके, विक्स खूप प्रचंड वाढलेला आहे, तुम्हाला मुवमेंट पाहायला मिळू शकतो. थोडंसं सांभाळून ट्रेडिंग करायचं आहे, कारण विक्स जेवढा वाढणार तेवढी मार्केटमध्ये तुम्हाला मुवमेंट पाहायला मिळणार. ओके, मग 100, 200, 500 पॉईंट काही नसणार आहेत मार्केटसाठी, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर PCR जो आहे या आठवड्यात, म्हणजे काल मार्केट बंद झाल्याच्या नंतर जो PCR चा रेशो आलेला आहे तो आलेला आहे 1.195. ओके, किती? 1.195 असा PCR आलेला आहे. PCR पण खूप वाढतोय. PCR जेवढा वाढत जाणार तेवढा थोडीशी धोक्याची घंटा वाजवणार. ओके, म्हणजे निगेटिव्ह डायरेक्शनला तो हातभार लावणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. PCR जेवढा कुलिंग असेल तेवढं लक्षात ठेवायचा, पॉझिटिव्ह डायरेक्शनला तो हातभार लावतो. परंतु PCR खूप वाढलेला आहे, 1.195 कडे आलेला आहे. ओके, म्हणजे आता त्याला 1.2 कडे यायला काही जास्त वेळ लागणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शन दिलं त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला सांभाळून या आठवड्यात काम करणं गरजेचं आहे. ट्रेड लाईन वरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. याच्यावरती जर लक्ष ठेवून तुम्ही काम केलं तर बऱ्यापैकी तुम्हाला काम करायला हेल्प पडणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्याचबरोबर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता.
त्याचबरोबर आपला यूट्यूब लाईव्ह चालू केलेला आहे. ओके, जास्तीत जास्त लोकांनी तिथं ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करा. कारण लाईव्ह मार्केटमध्ये आपण लाईव्ह लेवल देत असतो आणि त्या लेवल तुम्हाला फायद्याच्या पडत असतात. सकाळी आपण 9, 9:15च्या आसपास ऑनलाईन येतो यूट्यूब लाईव्हला. ओके, त्या दुपारच्या सत्रापर्यंत आपण ऑनलाईन असतो, तिथे जास्तीत जास्त पार्टिसिपेट करण्याचा प्रयत्न करा. तर सदर दिलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती तुम्हाला मी दिलेली आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजली असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.